सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ आज आमच्या शाळेत भारतीय संविधान दिन साजरा केला जात आहे. संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचं फलक लेखन, सुविचार, चांगले विचार हीच माणसाची खरी संपत्ती आहे. दिनांक आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. पुन्हा एकदा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संविधान दिनानिमित्त विविध उपक्रम राबविलेले आहेत. त्यानिमित्त शाळेच्या पटांगणात सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी उपस्थित आहेत. भारतीय संविधानाचा स्वीकार केल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतात संविधान दिन साजरा केला जातो. भारतीय संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आणले. संविधान म्हणजे एखाद्या देशाचा सर्वोच्च कायदा होय, ज्यामध्ये देशाचा कारभार कसा चालवायचा यासाठीचे मूलभूत नियम, कायदे आणि तत्त्वे दिलेली असतात.
Good afternoon to all teachers and to all my dear students. Today, November twenty-sixth is a momentous day in our nation's history. It was on this day in nineteen forty-nine that the Constitution Constituent Assembly adopted the after nearly three years of de- dedicated work by Bhimrao Ambedkar and his team. The Constitution officially came into effect on January twenty-sixth, nineteen fifty, laying the foundation for our democratic republic. It is not just a legal document, but a living framework that guides our nation. As in all program, we start our program by Saraswati Pujan. I request Meenakshi Madam and Shedge Madam, please come forward to give tribute to Doctor Bhimrao Ambedkar ji and for Saraswati Pujan.
भारतीय संविधान हे एका व्यक्तीने लिहिले नाही, तर एक सामूहिक प्रयत्न आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान समेजे सभेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते.
Ahad.
त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आजचा हा संविधान दिवस साजरा केला जात आहे. सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत, सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन होत आहे, सरस्वती पूजन होत आहे.
सर्व विद्यार्थी आज भारतीय संविधान दिन उपस्थित सर्व विद्यार्थी विविध उपक्रमांमध्ये भाग घेतलेला आहे. चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा यामध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेऊन आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आज भारतीय संविधान दिवस, सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत. कहाणी घर घर की दीपप्रज्वलन होत आहे.
We celebrate National Constitution Day or Samvidhan Divas on twenty-sixth day of November every year. The significance of this day is that on this day in the year nineteen forty-nine, the Constituent Assembly of India adopted the Constitution of India. However, the Constitution of India came into force on twenty-sixth January nineteen fifty. We celebrate twenty-sixth January as Republic Day. भारतीय संविधान न केवल हमारे देश का सर्वोच्च कानून है, बल्कि यह हमारी स्वतंत्रता, समानता और एकता का आधार भी है. छब्बीस जनवरी को भारतीय संविधान लागू हुआ और इसी दिन हमारे देश गणराज्य बना. यह संविधान विश्व का सबसे बड़ा लिखित संविधान है, जिसे बनाने में दो साल ग्यारह महीने और अठारह दिन का समय लगा. हम जिन्हें संविधान का निर्माता कहा जाता है. हमारे संविधान की प्रस्तावना का प्रस्तावना भारत को संप्रभु, समाजवादी, धर्मनिरपेक्ष और लोकतांत्रिक गणराज्य घोषित करती है. इससे हर नागरिक को स्वतंत्रता, समानता और न्याय के अधिकार दिए गए हैं. संविधान में यह छह मौलिक अधिकार शामिल हैं, जैसे समानता का अधिकार, स्वतंत्रता का अधिकार, धार्मिक स्वतंत्रता का अधिकार. मौलिक अधिकारों की पूर्ति कर यह सभी नागरिकों को समान अधिकार दिलाने का कार्य करती है. हम सबका यह दायित्व है कि हम संविधान का सम्मान करें और इसके आदर्शों का पालन करें. यही हमारे देश की प्रगति और समृद्धि का मार्ग है. इसी के साथ हम हमारे छोटे नन्हे मुन्ने कला कलाकारों को हमारे समक्ष बुलाना चाहेंगे उनके स्पीच के साथ. सबसे पहले मैं यहाँ पर आमंत्रित करना चाहूंगा मराठी माध्यम से कार्तिक नंदलाल सिंह, तीसरी, इयत्ता तीसरी. जोरदार.
संविधानाचे दिन. संविधान दिन हा भारतीयांसाठी अभिमानप्रद दिवस आहे. हा दिन सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो.
भारताने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाच्या स्वीकार जातो. संविधानात समाज यांचे स्वातंत्र्य देते. संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. संविधानामुळे देशात लोक लोकशाही टिकून संविधान.
कार्तिक नंदलाल यांचे खूप खूप आभार. जोरदार तालिया कार्तिकसाठी. Next, I would like to call Murtuza Khan from fourth A standard. Please come forward for your speech.
Good afternoon, everyone. My name is my name is Murtuza Khan.
एक फोटो लेना.
I am standard from fourth A. Today I am speak to Constitution of Day. India Constitution Day is celebrated on of twenty-sixth November every year. It is also called National Constitution Day. On twenty-sixth January nineteen fifty, Doctor Babasaheb Ambedkar is known as the
My name is Shifa. Today I am going to speak.
माझे नाव अथर्व विजय माने. मी इयत्ता चौथी शिकतो. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषयी माहिती सांगणार आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे व लिखित संविधान आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय घटनेला मंजुरी करण्यात आले. सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ते अंमलात आले. हा दिवस हा दिवस भारतीय लोकशाही इतिहासातील महत्त्वाचा टप्पा आहे. भारतीय संविधानाची रचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षताखाली अध्यक्षतेखालील इतर इतर सभासदांनी दिवस रात्र मेहनत घेऊन प्रत्येक नागरिकाला समान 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 हक्क, स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य आणि न्याय मिळावा यासाठी उत्तम उत्तम संविधान तयार केले. त्यामुळे त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. धन्यवाद.
छब्बीस नवंबर उन्नीस सौ उनचास को संविधान सभा ने आधिकारिक रूप से भारत के संविधान को अपनाया था. संविधान छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास गणतंत्र दिवस पर लागू हुआ था. इस तरह से छब्बीस नवंबर को संविधान दिवस मनाया जाता है. यह पहली बार वर्ष दो हज़ार पंद्रह में मनाया गया था. भारत के संविधान को बनाने में डॉक्टर आम्बेडकर का योगदान किसी और के योगदान से कहीं ज्यादा अद्वितीय है. यह संविधान मसौदा समिति के अध्यक्ष भी थे. संविधान दिवस मनाना हमें हमारी मौलिक जड़ों से जोड़ता है. यह हमें देश को नियंत्रित करने वाले संविधान के मूल्य का एहसास कराता है. संविधान दिवस को समाज के सभी वर्गों द्वारा पूरी भागीदारी के साथ मनाया जाना चाहिए. उसी के साथ now I request everyone to be stand. सभी से निवेदन है, कृपया अपनी जगह पर खड़े हो जाए. हम सब संविधान गायन करेंगे.
आता मराठी मीडियमचे विद्यार्थी भारताचे संविधान प्रास्ताविका आपल्यासमोर सादर करणार आहेत. सर्व विद्यार्थी, शिक्षक उपस्थित आहेत आणि विद्यार्थी सुरू करतील. स्टार्ट.
यांचे
तर इंग्रजीमधून भारतीय संविधान प्रास्ताविका होणार आहे. हां सर.
सभी को मेरे पीछे बोलना है. We the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic, to secure to all its citizens social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and the unity and integrity of the nation in our Constituent Assembly this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby Adopt, enact, and give to ourselves this Constitution. Jai Hind. All the students are requested, please be seated. सभी विद्यार्थियों से निवेदन है, अपनी जगह पर बैठ जाएं।
सर्व विद्यार्थ्यांनी आज भारतीय संविधान दिवसानिमित्त
अच्छे से करो, स्ट्रेट रखो हाथ अपना स्ट्रेट.
चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. सर्व विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाचे चित्र काढून रंगवलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतोय चित्रकला स्पर्धेतून. चित्रकला स्पर्धा छान असं चित्र सर्व विद्यार्थ्यांनी काढलेलं आहे आणि तिथे लिहिलेलं आहे भारतीय संविधान दिवस. भारतीय संविधानाचा स्वीकार केल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतात संविधान दिन साजरा केला जातो. आणि आज आमच्या राजाराम शेठ विद्यालय प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान दिवस निमित्त चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि भारतीय संविधानाचे चित्र काढून ते रंगवलेलं आहे. विद्यार्थ्यांकडून आपण माहिती घेऊया. अं, कितवीचे विद्यार्थी आहेत ते आपले नाव सांगतील. हां,
माझे नाव लावण्य दीपक देवळेकर आहे. मी इयत्ता चौथी चौथीची विद्यार्थी. संविधान दिवसाचे चित्र काढले आहे.
शाब्बास. पुढे.
माझे नाव पूर्वानंद पवार. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. मी संविधान दिवस याचे चित्र काढले आहे.
शाब्बास. हां, बोल.
माझे नाव जुबेदा जाफर. मी इयत्ता चौथी शिकते आहे. मी भारतीय चित्र काढले आहे. माझे नाव स्वरा विश्वास पांचाल. मी चौथीची विद्यार्थी आहे. मी भारतीय संविधानचे चित्र काढलेले आहे.
माझे नाव अथर्व विजय माने. मी इयत्ता चौथीचा विद्यार्थिनी आहे विद्यार्थी आहे. मी भारतीय संविधानाचं चित्र काढलं आहे.
माझे नाव सिद्धी रशाद राणे आहे. मी इयत्ता चौथी शिकते. भारतीय संविधानाचे चित्र काढले.
आदर्श माझे नाव आदर्श तुकाराम थोरात. इयत्ता चौथी शिकतो. मी संविधानाचे चित्र काढले.
चव्हाण. मी आता चौथी शिकतो. मी रुद्र दीपक चव्हाण.
नाव काय तुझं?
मी संविधानाचं चित्र काढलं आहे.
माझे नाव अमोलाल मौला माझे नाव अमोलाल मौला शेख आहे.
हां, परत बोला.
मी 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 चौथीत शिकतो. मा मीने आज संविधानाचे चित्र काढले आहे.
रिद्धी दशरथ राणे. मी
पण नाव पूर्ण सांग.
रि रिद्धी दशरथ राणे. मी इयत्ता चौथी शिकते. भार भारतीय संविधान.
माझे नाव प्रिशा संदीप घागरे. मी आज संविधानाचे चित्र काढले आहे. माझे नाव गिरिजा सुशांत पवार. मी आत्ता तिसरी शि मी आत्ता चौथी शिकते. माझ मी आज संविधान भारतीय संविधानाचे चित्र काढले आहे.
माझं नाव सोनू दीपक चव्हाण. मी चौथी शिकतो. मी संविधान केलेलं आहे.
तसेच काही विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान दिनानिमित्त निबंध लेखन पण केलेलं आहे. विद्यार्थ्यांकडून ते विचारून घेऊया. हां, नाव सांगा आणि वाचन करायचं.
माझे नाव लावण्य आहे. मी संविधानाचे निबंध लिहिले आहे. संविधानाची सुरुवात सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तयार झालं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून अंमलात आलं. या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन म्हणतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान समितीचे अध्यक्ष होते.
हां, नाव बोला बाळा.
माझे नाव पूर्वानंद पवार. मी भारताचे संविधान वाचन करीत आहे. संविधानाची सुरुवात
निबंध लेखन वाचन करत आहे. हां, बोल.
संविधानाची सुरुवात twenty six November nineteen forty nine रोजी तयार झाली आणि.
हां, संविधान निमित्त विद्यार्थ्यांनी चित्रकले स्पर्धेत भाग घेतला आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धामध्ये भाग घेऊन चित्र भारतीय संविधानाचे काढले आणि छानपैकी रंगवले पण आहे. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग दर्शविला. इयत्ता पहिली ते चौथीचे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत. भारतीय संविधान दिवस, कॉन्स्टिट्यूशन डे का पिक्चर बनाया है. आज का बोर्ड राइटिंग. आज छब्बीस नवंबर year two thousand twenty five, day Wednesday. Siddhivinayak English medium school K Hemraj sir ने ये ड्राइंग बनाई है.